तोडफोड झाली आहे. पुढे पाहूयात, राज्यात एक वाजेपर्यंत बत्तीस पूर्णांक अठरा टक्के मतदान पार पडले. राज्यात सर्वाधिक मतदान हे गडचिरोलीत नोंदवलं गेलेलं आहे. गडचिरोलीत पन्नास पूर्णांक एकोणनव्वद टक्के मतदान जे आहे ते आतापर्यंत झालेलं आहे. आणि मुंबईत कमी, म्हणजे मुंबई शहरामध्ये आतापर्यंत जर लक्षात घेतलं जी टक्केवारी समोर येताना दिसते बघा, अठ्ठावीस पूर्णांक बारा टक्के, कोकणात चौतीस पूर्णांक चाळीस टक्के, पश्चिम महाराष्ट्रात चौतीस पूर्णांक चौतीस टक्के, उत्तर महाराष्ट्रात बत्तीस पूर्णांक बारा टक्के, विदर्भात चाळीस पूर्णांक अकरा टक्के, मराठवाड्यात एकोणतीस पूर्णांक वीस टक्के. म्हणजे या आकडेवारीमध्ये जर आपण पाहिलं तर विदर्भ जे आहे ते अग्रस्थानी दिसतंय. विदर्भामध्ये आत्ता या क्षणापर्यंत चाळीस पूर्णांक अकरा टक्के मतदान जे ते पार पडले. सकाळी सा सहा वाज सात वाजता मतदान जे ते सुरू झालेलं आहे. आता दुपारचे दोन वाजलेले आहेत. आतापर्यंतची आकडेवारी आपण बघतोय. त्याचबरोबर मुंबईमध्ये पुन्हा एकदा आपण नजर टाकूयात. मुंबईमध्ये बघा अठ्ठावीस पूर्णांक बारा टक्के, कोकणात चौतीस पूर्णांक चाळीस टक्के, पश्चिम महाराष्ट्रात चौतीस पूर्णांक चौऱ्याहत्तर, उत्तर महाराष्ट्रात बत्तीस पूर्णांक बारा, विदर्भात चाळीस पूर्णांक अकरा टक्के, मराठवाड्यात एकोणतीस पूर्णांक वीस टक्के. जर क्रम लावायचा झाला तर सगळ्यात प्रथम जे येतंय ते विदर्भ येतंय. त्याच्या खालोखाल जर आपण लक्षात घेतलं तर अर्थात पश्चिम महाराष्ट्र, मग कोकण, कोकणानंतर जर आपण पाहिलं तर मराठवाडा, मराठवाड्यानंतर जर पाहिलं तर मुंबई, मुंबई सगळ्यात खाली येते. त्याच्यामुळे अपेक्षित आहे की जास्तीत जास्त मतदारांनी खरं तर घराच्या बाहेर पडावं आणि आपल्या मतदानाचा हक्क बजवावा, कारण लोकशाहीने दिलेला हा आपल्याला अधिकार आहे, लोकशाहीचा हा उत्सव आहे आणि मतदानाच्या माध्यमातून आपण या उत्सवातले वाटेकरी ठरू यात कोणत्याही प्रकारची शंका नाही.